मधुराताई, माझं वय 45 आहे. आता मुलं मोठी झाली, सगळे आपापल्या कामाला निघून गेली, घरात कोणीच नसतं. मला कधी कधी राहून विचार येतो की आपल्या आयुष्याचा उपयोग काय झाला? मला कित्येक गोष्टी करायच्या होत्या पण मला काहीच करता आलं नाही, माझा वेळ सुद्धा जात नाही, मी काय करायला पाहिजे? नमस्कार मंडळी, madhuras Evaच्या ब्रँड न्यू व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. आजचा विषय एकदम महत्वाचा आहे, तो म्हणजे mid life crisis. याबद्दल खूपसं बोललं जात नाही, पण आपण सगळेच जण त्या mid life crisis मधनं जात असतो, जेव्हा करून आपलं वय 45 ते 50च्या मध्ये असतं. खरं सांगितलं तर 40 ते 50 हा वयोगट धरला तरी चालेल. आता मी ह्या व्हिडिओ खास करून माझ्या प्रिय गृहिणींसाठी केलेला आहे, तो ह्याकरिता कारण मी पण स्वतः एक गृहिणी आहे, त्याच्यामुळे मला माहिती आहे की आपली टॉप मोस्ट प्रायोरिटी असते की घर, घर, परिवार, घरातले लोक, त्यांचं सगळं खाणं पिणं, त्यांच्या कुठेही त्यांना आपल्यामुळे त्रास होता कामा नये किंवा त्यांच्या रुटीनमध्ये आपण स्वतःला एवढे वर्ष ऍडजस्ट केलेलं असतं. पण खास करून जेव्हा मुलं मोठी होतात, कॉलेजेस किंवा शिक्षण किंवा नोकरीच्या निमित्ताने घर सोडून हॉस्टेलला जातात किंवा दुसऱ्या शहरात जातात, मिस्टर आपल्या आपल्या नोकरी व्यवसायामध्ये बिझी असतात, त्यावेळेस आपल्याला अचानक खूप मोठी पोकळी निर्माण होते, व्हॅक्यूम तयार होतो. आणि जेव्हा व्हॅक्यूम तयार होतो तेव्हा मनाचा विचार करायची जी पद्धत आहे ती जरा वेगळ्या पद्धतीने व्हायला लागते. म्हणजे कसं की माझं अस्तित्वाचा नेमका उपयोग काय झाला, मला आयुष्यात करिअर करायचं होतं, बरंच काय काय करायचं होतं, मी इतकी टॅलेंटेड होते पण मला काहीच करता आलं नाही, उरलेलं आयुष्य मी आता पुढे कसं काढायचं, या सगळ्या गोष्टींचा विचार यायला लागतो. आणि खास करून ज्या महिलांचे मुलं कॉलेजेसच्या निमित्ताने किंवा शिक्षणाच्या निमित्ताने दुसऱ्या गावी जातात किंवा घर सोडून जातात त्यावेळेस तर खूप वाईट अवस्था होते. माझ्या कित्येक मैत्रिणींची मुलं हॉस्टेलमध्ये शिकायला गेलेली आहेत आणि त्या येऊन येऊन सांगतात, मधुरा ती खोली पाहिली की मुलाची आठवण येते, मुलीचे कपडे पाहिलं की रडायला येतं, लहानपणाची त्याची खेळणी पाहिलं तरी मला गैबरून येतं. आणि ना आपलं साहजिकच आहे, मन खूप हळवं होतं कारण आपण या midlife crisis मधनं जात असतो, त्यातनं मेनोपॉजकडे पण आपण जात असतो, रजोनिवृत्तीकडे जात असतो. त्याच्यामुळे सगळी ही जी मानसिक उलथापालथ होते त्यातनं आपण कसा मार्ग काढू शकतो याविषयी हा व्हिडिओ असणार आहे. मी पण आता त्या स्टेजला आहे, पण शक्यतो मी प्रयत्न करणार आहे की मी माझ्या मुलीच्या सोबत राहील, ती जिथे कुठे शिक्षणाला जाईल. पण तरी सुद्धा मनात विचार येतोच, हे आज ना उद्या कधीतरी होणारच आहे की मुलं आपल्याला सोडून जातील, त्यांच्या त्यांच्या मार्गी लागतील. आणि इतर वेळेस सुद्धा जरी ती घरी असली तरी शेवटी सगळेजण आपापल्या कामात इंडिपेंडंट होतात आणि आपल्याला नेमकं काय करायचं अशा वेळेस कळत नाही.
आता या व्हिडिओमध्ये मी 4-5 गोष्टी तुम्हाला सांगणार आहे जेणेकरून तुम्ही या मिड लाईफ क्रायसिसच्या मधनं बाहेर निघू शकाल. स्पीक टू मधुरा हा माझा 1-to-1 counselling session program असतो, ज्याच्यात मी तुमच्याशी स्वतःहून बोलते, पण हा पेड प्रोग्राम आहे. 45 मिनिट्सच्या कॉलमध्ये तुमचे जे काही प्रश्न असतील त्याची मी उत्तरं माझ्या अनुभवानुसार देते, कारण मी एक सर्टिफाईड लाईफ कोच आहे. खूप जणी मला नंबर विचारतायत, तर खाली हा नंबर दिला आहे, त्याच्यावर व्हॉट्सॲप करा, अपॉइंटमेंट घ्या आणि त्याप्रमाणे मला तुमच्याशी बोलता येईल. तुम्हाला प्रॉब्लेम असेल तर तो सॉल्व्ह करण्यासाठी मी तत्पर तयार आहे, पण तुम्हाला इतर काही माझ्याशी बोलायचंय किंवा शेअर करायचं असेल तर तुम्ही व्हॉट्सॲपचा व्हॉइस मेसेज मला सेंड करून ठेवा, मी तो जेव्हा वेळ असेल तेव्हा नक्की बघेन. सो आता हा एक पूर्णपणे एक बदल होतो आपल्या जीवनशैलीमध्ये, आपल्या पूर्ण रुटीनमध्ये, की जेव्हा आपण एकटे असतो आणि आपल्याला नेमकं त्या सगळ्या वेळाचं काय करायचं कळत नाही. कुठलाही चेंज हा खूप कठीण असतो, पण चेंज is life असं म्हणतात ना, तर हा जो काही बदल आहे ह्याला आपण चांगल्या पद्धतीने पॉझिटिव्ह ह्यानी पुढे जर का गेलो तर आपण हे खूप छानरित्या हँडल करू शकतो. पण जर का आपण नकारात्मकतेकडे गेलो तर आपल्याला depression येणार, उदासीनता येणार, आपल्याला चिडचिड होणार आणि सगळ्या आयुष्याचा आनंद आपण घालवून बसणार. So we always have a choice to make. आपण काय निवडायचं, आनंद की दुःख, हा आपला प्रत्येकाला दिलेला खूप मोठा चॉईस आहे की जो आपण करू शकतो. सो जर का आपल्याला आनंद निवडायचा आहे तर पहिला गोष्ट जी आपण केली पाहिजे ती म्हणजे की सर्वात पहिले घराच्या बाहेर पडायचं. आता का घराच्या बाहेर पडायचं? कारण जेव्हा आपण घरात राहतो तर त्याच त्याच आठवणी किंवा तेच तेच विचार होतात, म्हणजे ना पिक्चरच बदलत नाही. आपण काय करतो, जास्तीत जास्त वेळ मोबाईल बघतो, शॉर्ट्स बघतो, इंस्टाग्रामवर तासन तास स्क्रोल करतो. आणि मी तुम्हाला हमखास सांगते, नुसतं जर का तुम्ही कंटिन्युअस मोबाईल बघत राहिला ना तर तुम्हाला नैराश्याचा त्रास जास्ती होतो, कारण हे सगळं पॅसिव्ह आहे, त्यातनं तुम्हाला मिळत काहीच नाही आणि तुम्ही उगाचच वेळ तासन तास वेळ घालवता. पण त्याच्याऐवजी जर का तुम्ही बाहेर गेलात, कुठेतरी फिरायला गेलात, मोकळ्या हवेत चालून आलात, अगदी काहीच नसेल तर सात्विक जीवनशैलीचे आपले 3 व्हिडिओज आहेत, त्या व्हिडिओमध्ये मी जे जे गोष्टी सांगितल्या आहेत त्याचा अभ्यास करून जर का तुम्ही ते आचरणात आणलात तर खूप छान बदल होईल. म्हणजे काय माहिती का मैत्रिणींनो, एवढे वर्ष झालं ना आपण सगळ्यांसाठी केलं, पण आता आपल्याकडे सर्वात मोठा ऍसेट आहे ते म्हणजे वेळ, टाइम, ज्यासाठी आपण आयुष्यभर खूप धडपड केली, वेळच मिळत नाही, वेळच मिळत नाही. आता भरपूर वेळ असतो, मग ह्या वेळेचा सदुपयोग आपण केला पाहिजे. आपण जसं मी सात्विक जीवनशैलीमध्ये सांगितलं की रोज सकाळी ना देवळात जाऊन यायचं.
मी जेव्हा पुण्यात होते, आता तर मी गावी आले थोडे दिवस, पण जेव्हा मी पुण्यात होते आणि जेव्हा मला रुचाला क्लासला सोडायला जायचे तर मध्ये 2-1 तास मिळायचे मला. तो त्या 2 तासात मी तुळशीबागेतल्या राम मंदिरात जायचे, दत्ताच्या मंदिरात, कोथरूडमध्ये मृत्युंजयेश्वर मंदिर आहे. सो मी छान छान देवळांमध्ये जाऊन बसायचे. सो ह्याच्यामुळे काय होतं तर ऑटोमॅटिकली तुमची सात्विकता वाढायला मदत होते. देवळामधलं प्रसन्न वातावरण, त्याचा तुमच्या मनावर चांगला परिणाम होतो. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही पोथी वाचू शकता, एखादं स्तोत्र म्हणू शकता, मेडिटेशन करू शकता. तर हा एक खूप छान उपाय आहे. किंवा तुमच्या घराच्या जवळपास एखादी बाग असेल तर सकाळी उठल्या उठल्या ना पहिले आपल्याला प्रश्न पडतो, सगळे घरातनं निघून जातात आणि आपण लगेच पदर खोचून कामाला लागतो, ओटा आवर, किचन आवर, सगळं आवरत बसतो आणि मग आपलं रुटीन तसंच चालू राहतं. त्याच्यापेक्षा ना सकाळी बाकीची लोक बाहेर पडली ना की आपण बाहेर पडायचं. करून बघा, मी हे कित्येकदा केलेलं आहे. आणि आपला दिवस एका चांगल्या पॉझिटिव्ह एनर्जीनी, चांगल्या एनर्जीनी स्टार्ट करायचा, सुरुवात करायचं. जेव्हा तुम्ही बागेत जाता, चार लोक भेटतात, निसर्गाचा आनंद घेता येतो आणि मन फ्रेश होतं. आपण आपल्या आनंदाचा मार्ग स्वतः निवडायचा असतो, मी हे तुम्हाला नेहमीच सांगते. सो तुमचं रुटीन हे सात्विकतेशी रिलेटेड किंवा आनंदाशी रिलेटेड किंवा आनंद फोकस्ड असायला पाहिजे, तरच तुम्ही या क्रायसिसमधनं बाहेर निघणार आहात. दुसरी एक चांगली गोष्ट आपण करू शकतो, एकट्याने काही पण करणं ना जरा अवघडच जातं. जेव्हा चार लोक आपल्या बरोबर असतात तेव्हा जरा गप्पा गोष्टी होतात, विषय बदलतात आणि आपण एखादा छान ग्रुप सुद्धा ह्यातनं जॉईन करू शकतो. पण सध्याचा ट्रेंड मी जो पाहिलाय लेडीजमध्ये तो सांगते, आम्हाला एन्जॉय करायचंय, एन्जॉय करायचंय, हाच एक सूर मी पाहिलेला आहे. एन्जॉयमेंट करायच्या विरोधात मी अजिबात नाही, तुम्ही प्रत्येकाने आनंद आयुष्याचा घेतलाच पाहिजे. पण जेव्हा तुम्ही एक प्रकारचे ग्रुपमध्ये जॉईन होता आणि त्या ग्रुपचा ध्येय फक्त एन्जॉयमेंट असतो, तेव्हा कित्येकदा मी हे बघितलंय, कित्येक मैत्रिणींकडनं मी ऐकलंय की त्या ग्रुपमध्ये जेलसी होते, नाराजी होते, गैरसमज होतात, म्हणजे हेवे दावे होतात आणि मग इतकं त्यातून मनस्ताप निर्माण होतो की असं वाटतं नकोच ती कटकट, त्यापेक्षा आपण आपलं घरी बरं. असं होतं की नाही मला सांगा. कारण शेवटी ना प्रत्येक मनुष्यामध्ये काही ना काही दोष असतात आणि जो व्यक्ती स्वतःवर काम करत नाही ना तो दुसऱ्यांना त्रासच करतो. सो पण आपण सगळे madhuras Evaचे सबस्क्रायबर्स आहोत, आपण सगळी एक फॅमिली आहोत आणि आपला मेन आपण आनंदाचे साधक आहोत किंवा आपण आनंदाकडे जातो, स्वतःला पर्सनल डेव्हलप करतो. तर त्याच्यामुळे मला असं वाटतं की जेव्हा आपण एखादा ग्रुप जॉईन करतो तर त्या ग्रुपचा पर्पज काय आहे तो आपण बघितला पाहिजे. If enjoyment is the only purpose, you should not go. कारण एक लिमिट नंतर ना होतं काय की ती एन्जॉयमेंट करता करता एकतर प्रत्येक वेळेस हॉटेलमध्ये जायचं, लोकांना घरी बोलवायचं, खायला घालायचं, त्यातनं परत मनस्ताप भांडणं होतात, ती गोष्ट वेगळी. त्यातनं तुम्हाला आनंद मिळत असेल तर अवश्य करा, मी अगेन्स्ट नाहीये. पण जेव्हा पर्पज ड्रिव्हन एखादी ग्रुप किंवा संस्था आपण जॉईन करतो तेव्हा प्रत्येकाचा वागणं बोलणं हे त्या दिशेने असतं. किंवा कुठेतरी तुम्ही सोशल सर्व्हिस करताय, गोरगरिबांना शिकवता आहे, किंवा एखादं जसं आता पुण्यात कितीतरी ग्रुप्स आहेत ना, ते एक्झिबिशन्स भरवतात. म्हणजे आता समजा माझा साड्यांचा बिझनेस आहे तर मी साड्यांचा स्टॉल लावते, मग त्याच्या according planning, networking, digital marketing हे सगळं तिथे शिकवलं जातं. सो असा ग्रुप पाहिजे की आयदर त्याला काहीतरी त्याला पर्पज असायला पाहिजे. तर अशा प्रकारचा जर का तुम्हाला ग्रुप जॉईन करता आला तर खूप चांगलं, तुमचा वेळ पण जाईल, चार चांगल्या लोकांची ओळखी सुद्धा होतील. आणि बरेचदा ना असे ब्रेन स्टॉर्मिंगचे सुद्धा ग्रुप हे होतात. म्हणजे आता बघा, जेव्हा मी गावात मागच्या वर्षी नारी शक्तीचे कितीतरी व्हिडिओज तुम्ही बघत होते, तर त्याच्यात आम्ही सणवार एकत्र साजरी करायचो, त्याचं महत्व सांगायचो, किंवा व्यक्तिमत्व विकास किंवा समाजसेवा, ह्या सगळ्या गोष्टी त्याच्यात इन्व्हॉल्ड होत्या. सो त्याच्यामुळे काय होतं ना, काहीतरी उद्देश, काहीतरी पर्पज राहतो. सो अशा प्रकारची ग्रुप्स जर का आपण जॉईन केले तर आपल्याला त्यातनं आनंद मिळत राहतो. नाहीतर नुसतं एन्जॉयमेंट जर का म्हटलं ना तर परत घरी आल्यावर तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेला नाहीये, कारण बुद्धीला चालना मिळालेली नाहीये, तुमच्या कलागुण जे असतात त्याला काही स्कोप मिळालेला नाहीये. कधीतरी तुम्हाला सूत्रसंचालन करावं लागतं, कधीतरी तुम्हाला टीम बिल्डिंग करायला मिळतं, कधीतरी तुम्ही चार बायकांना एकत्रित करून एखादा उपक्रम राबवू शकता. सो ह्यातनं तुमची पर्सनॅलिटी, व्यक्तिमत्व हे डेव्हलप होतं. तुम्ही एकटे एकटे राहिलात तर ते करणं जरा अवघड जातं. सो अशा प्रकारचे ग्रुप्स किंवा संस्था जर का तुम्ही ह्याच्यात जॉईन केला तर खूप चांगला फरक तुमच्या माइंडसेटमध्ये, तुमच्या पर्सनॅलिटीमध्ये तुम्हाला दिसून येईल. आर्थिकरित्या स्वावलंबी व्हा ह्यावर मी बरेचदा व्हिडिओज केलेले आहेत, पण ह्या मोमेंटला का आपल्याला ते विचार येतात माहितीये का? कारण आपल्याकडे आपलं रुटीन डिस्टर्ब झालेलं आहे, आपलं स्वतःचं असं काही रुटीनच नसतं. सो त्याच्यामुळे ना मला असं वाटतं या मोमेंटला बेस्ट अपॉर्च्युनिटी आहे की तुम्ही स्वतःला आर्थिकरित्या स्वावलंबी करा. म्हणजे असं तर नाही होणार की 45व्या वर्षी आपण कुठेतरी जाऊन नोकरी करू किंवा आपल्याला भरपूर पगाराची नोकरी मिळेल, त्याचे चान्सेस कमी आहेत. कारण जर का तेवढं क्वालिफिकेशन, एक्सपिरियन्स असेल तर मिळू शकतं, अशक्य असं काहीच नाहीये. पण समजा तसं होत नसेल तर कुठेतरी तुम्ही पार्ट टाइम जॉब करू शकता. कितीतरी ऑनलाईन लर्निंग प्लॅटफॉर्म्स आहेत, त्याच्यावर तुम्ही ट्युशन्स घेऊ शकता.
ही तर एक खूप चांगली संधी आहे. जर का तुम्ही यूट्यूबवर जरी पाहिलं, मी पण काही व्हिडिओज केलेले आहेत की गृहिणींनी किंवा स्त्रियांनी आर्थिकरित्या स्वावलंबी किंवा बिझनेस आयडियाज ह्याच्यावर मी एक व्हिडिओ केलेला आहे. पण अजून सुद्धा रोज काही ना काही आयडियाज येतात. आता डिजिटल मार्केटिंग तुम्ही शिकू शकता किंवा ना काही काही नुसते कॉपी पेस्ट करायचे जॉब्स असतात, कधी कधी रिव्ह्यूज लिहायचे जॉब्स असतात. तर ह्याचा जर का तुम्ही अभ्यास केला तर तुम्हाला घर बसून चार पैसे मिळतात आणि त्या ह्याच्यानंतर तुम्ही बिझी सुद्धा राहता. सो ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही करू शकता. ट्युशन्स घेऊ शकता, गाण्याचे क्लासेस घेऊ शकता. सध्या क्लाउड किचन खूप मस्त आहे. जेव्हा पण आपण प्रत्येक जण सुगरणी असतो, पण त्याला जर का आपण त्या स्किलला आपल्याला मॉनिटाईज करायचं असेल तर क्लाउड किचन हा खूप सुंदर प्लॅटफॉर्म आहे. असं टाइम बाउंड नसतं की तुम्ही आत्ताच करा, तुम्हाला जेव्हा पण वेळ असतो तेव्हा तुम्ही ते ह्या सगळ्या गोष्टी करू शकता. सो ह्याचा अभ्यास करायला पाहिजे. सगळी माहिती युट्यूबवर अवेलेबल आहे. जर का तुम्ही अशा प्रकारचे व्हिडिओ सर्च केले तर तुम्हाला हमखास काही ना काहीतरी मार्ग हा मिळेल. अजून एक गोष्ट जी तुम्ही करायला पाहिजे ती मला असं वाटतं की आपण आपला ना टाइम टेबल, दिनचर्या ठरवली पाहिजे. कारण आता आपल्याकडे भरपूर वेळ आहे, त्या वेळेचं जर का आपण नियोजन केलं नाही तर आपला वेळ वाया जातो. सो आता ह्या नवीन जो बदल आलेला आहे जिथे आपण एकटे आहोत, भरपूर वेळ आहे, मग अशा वेळेस आपण आपल्याला ना जे जे करायचं होतं आयुष्यात ते सगळं लिहून काढलं पाहिजे. मला पुस्तकं वाचायची होती, मला विणकाम करायचं होतं, मला काहीतरी ड्रॉइंग पेंटिंग करायचं होतं किंवा मला पोथी वाचन करायचं होतं. काही काही जणींना ना खूप अध्यात्माची आवड असते, मग त्यांना देवाचं करायला पण घरात बिचारे वेळ मिळत नाही, कारण दिवसभर पळत असतो आपण. मग अशा वेळेस आपण शांत चित्ताने देवाचं पण करू शकतो किंवा एखादी कला छान शिकू शकतो. पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटचे आपले कोर्सेस आहेत ते तुम्ही करू शकता. सो आपण ना बरेचदा ना विसरूनच जातो की आपल्या काय इच्छा होत्या. तरुणपणी आपल्याला हे करायचं होतं, ते करायचं होतं. काही काही गोष्टी शक्य नाही होणार, पण काही काही गोष्टी होऊ पण शकतात. मग त्या गोष्टी थोडंसं आठवा, लिहून काढा आणि त्याच्याप्रमाणे पावलं उचला. आपली दिनचर्या प्लॅन करा, टाइम टेबल करा की मी या एवढ्या एवढ्या वेळी उठणार आहे, मग मी माझा व्यायाम करणार आहे किंवा मी देवाचं करणार, मग घर आवरणार, स्वतःचं आवरणार, एक बाहेर चक्कर मारून येणार किंवा जे काही असेल ते. तर ही सगळं टाइम टेबल आठवड्याभराचं तुम्ही सेट करायचं. थोडंसं फॉलो होईल, काहीतरी मध्ये तरी चुकेल सुद्धा किंवा त्याप्रमाणे होणार नाही, पण एक ओव्हरऑल तुम्हाला आयडिया येईल की सकाळपासून ते रात्रीपर्यंत मी माझा दिवस कसा. आता माझ्याकडे काउन्सिलिंगला ज्या पण स्त्रिया येतात त्यातल्या ना दोघी तिघींची तर हमखास कंप्लेंट असते. म्हणजे आठवड्यातनं जवळजवळ 7-8 लोकांचे अपॉइंटमेंट्स असतात, त्यातल्या 3 जणींची तर ही कंप्लेंट ऑन अँड ॲव्हरेज असते की ताई माझा मिस्टर ना भयंकर बोर आहेत, ना त्यांना ना वाचनाची आवड, ना त्यांना फिरायला जायला आवडतं, ना त्यांना शॉपिंग करायला आवडतं, ना त्यांना गप्पा मारायला आवडतात. आणि मी आपली बडबड बडबड करते, मला मस्त फिरायला आवडतं, हॉटेलमध्ये जायला आवडतं.
काय करायचं ग ताई, फार बोर होतो या माणसासोबत. पण कसं असतं ना, शेवटी आपलाच माणूस आहे, सांभाळून घ्यावा लागतं. सो असं जेव्हा होतं ना, आता बघा जसं तुमचं वय 45-50 आहे, त्यांचं पण वय झालं ना, आयुष्यभर त्यांनी पण दगदग केली, कुटुंबासाठी पैसे कमवले, काही ना काही त्याग त्यांनी पण केलेला आहे, हे विसरून चालणार नाही. मग अशा वेळेस ना एकमेकाला टोचण्या मारत बसायचं नाही, उगाचच एकमेकाचं खुसपट काढत बसायचं नाही. त्यांना समजा वाचनाची आवड आहे, त्यांना वाचू दे, तुम्ही फिरून या, तुम्ही चार मैत्रिणी गोळा करा, हॉटेलमध्ये जाऊन खाऊन या. तुम्हाला फिरायला आवडतं, कितीतरी टूर्स अँड ट्रॅव्हल्स आहेत जिथे सोलो ट्रॅव्हलर्सची इतकी सुंदर सोय केली असते, पैसे भरा, फिरून या कुठे जायचं तिथे. आणि आजकाल महिला तर खूप स्वावलंबी झाल्या आहेत, त्यांचे त्यांचे ग्रुप्स करतात, फिरून येतात, स्वतःचे स्वतः सगळी हाऊसमाऊस करून येतात. सो ना ह्या वयामध्ये ना एक्सेप्टन्स आला पाहिजे की काही लोक, काही परिस्थिती, काही गोष्टी या अशाच राहणार आहेत. मग आपण आपला मार्ग काढत राहायचं, आपण आनंदाच्या दिशेने जायचं, दुसऱ्याच्या हातात आपली आनंदाची डोर द्यायची नाही. ओके, सो मी नेहमीच तुम्हाला या गोष्टी सांगते की माइंडसेट शिफ्ट होणं फार महत्वाचं आहे. प्रत्येक आयुष्याच्या जे जे चेंजेस येतात त्याच्यात सर्वात पहिले आपली मानसिक स्थिती चांगली ठेवणं हे फार महत्वाचं आहे. माइंडसेट शिफ्ट, आपण काय चॉईस करतो, अरे मी एकटीच आहे, आता काय वय झालं, आता काय माझे गुडघेच दुखतात, आता तर काय मरायचंच आहे, असले सगळे नकारात्मक बोरिंग विचार ना अजिबात करायचे नाही. तुम्ही जे मनाला फीड कराल ना तेच तुमच्या रियालिटीमध्ये घडत राहतं. पण तुम्ही असा का नाही विचार करत, अरे वा आता मी फ्री आहे, माझ्यावर काहीच जबाबदारी नाहीये, मी मस्त मला पाहिजे ते करू शकते, गाडी शिकू शकते, फिरायला जाऊ शकते, पाहिजे ते करून खाऊ शकते, पाहिजे तेव्हा झोपू शकते. किती फ्रीडम मिळालाय. आयुष्यभर ज्या स्वातंत्र्यासाठी तुम्ही तडफडत होता, अरे ह्याच्या मुलांमुळे ना माहेरी जाता येत नाही, अरे मुलांच्या शाळा कॉलेजेस आहे मला बाहेर जाता येत नाही, आता जा ना, आता एन्जॉय करा, आता छान छान गोष्टी करा, जे जे तुम्हाला पाहिजे ते करू शकता. सो माइंडसेट शिफ्ट व्हायला पाहिजे. अरे आता मला छान वेळ आहे, मी तो छान वेळ घालवणार, मी माझ्या नातेवाईकांना भेटणार, मी 4 दिवस माहेरी जाऊन येणार, जे काय असेल ते. मी आपलं उदाहरणं देते, प्रत्येक उदाहरणाला असं धरून बसू नका, पण एक जनरल सांगते की जे लेडीजचे प्रॉब्लेम असतात की नाही जमलं, आराम करायलाच मिळाला नाही, दुपारी झोपच मिळाली नाही, मुलांची शाळेची वेळ, सो अशा सगळ्या गोष्टी ज्या ज्या तुम्हाला करता आल्या नाही ना त्या सगळ्या गोष्टी आता मी करणार आहे. अशा प्रकारचा माइंडसेट तुमचा असला पाहिजे. आता एवढे वर्ष आपल्याला स्वतःकडे बघायला वेळ मिळाला नाही, आता मात्र छान राहा ना, मस्त स्वतःची काळजी घ्या. मी कितीतरी व्हिडिओज केलेले आहेत, तुमच्या सौंदर्याची काळजी तुम्ही घरी राहून कशी घेऊ शकता. आपण प्रत्येक जण सुंदर असतो हो, देवानी आपल्याला सगळ्यांना रूप दिलेलं आहे, पण त्याची काळजी घ्यायला वेळ नाही मिळाला ना. मग आता वेळ आहे ना, मग start looking good, try to look good, look good to feel good. म्हणजे तुम्हाला चांगलं वाटायचं, चांगलं फील करायचं असेल तर तुम्ही चांगलं दिसलं पाहिजे. केसांची काळजी घ्या, तुमच्या वजन तुमचं जर का आउट ऑफ कंट्रोल झालंय तर त्याला कसं नियंत्रणात आणता येईल. मी तर सांगते, गेले 2 महिने झाले मी पूर्ण साखर बंद केलेली आहे आणि माझ्या वजनात बऱ्यापैकी फरक पडलेला आहे. सो हे मी का करते असं मी म्हणते का आता कोण आपल्याकडे बघणार, असा नकारात्मक आयुष्यात दृष्टिकोन ठेवायचा नाही. ठीक आहे, आता मला वेळ आहे ना, आता मी स्वतःची काळजी घेईल, आता मी शेपमध्ये राहणार, आता मी फिट राहणार, मी योगासनं करणार, मी 45 मिनिटं चालणार किंवा सकाळी उठल्यावर तुळशीचे ड्रॉप्स पिणार. तर ह्या सगळ्या गोष्टी मी माझ्या व्हिडिओजमधनं तुम्हाला सांगितलेल्या आहेत की स्वतःच्या त्वचेची, शरीराची, आरोग्याची, केसांची छानपैकी काळजी घेऊ शकता. अगदी महागडे कॉस्मेटिक प्रोडक्ट्स किंवा महागडे प्रोडक्ट्स न वापरता घरी जी जी सामग्री आहे त्यातनं तुम्ही स्वतःची छान काळजी घेऊ शकता. सो ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही शिकू शकतात. आपले तर भरमसाठ व्हिडिओ आहेत, प्रेझेंटेशन कसं करायचं, ज्वेलरी कुठली निवडायची, या सगळ्याचा अभ्यास करा आणि स्वतःला छानपैकी डेव्हलप करा. आणि फार फार महत्वाची टिप जी मी आत्ता सुद्धा फॉलो करते, सरेंडर. सोपवून टाका भगवंतावर सगळं. झाली ना धडपड केली, खूप धडपड केली, पैशासाठी धडपड केली, करिअरसाठी केली, मुलांसाठी केली. आताचं जे आयुष्य आहे ना, जे देव देतोय किंवा जे पदरी पडतंय ते छानपणे एक्सेप्ट करा आणि आनंदाने पुढे जा. मी पण तुम्हाला खरं माझं उदाहरण सांगते की मी आता इतक्या सरेंडर मोडमध्ये आहे. मी आठवड्यातनं एकच व्हिडिओ करते, कधीतरी साड्यांचं पोस्टिंग करते, कधीतरी ज्वेलरीचं करते, पण ना एक गेले एक 6 महिने ना मी या स्थितीमध्ये आहे की मी कशासाठी धडपड करत नाही, की मी शिकत राहते, हा मी शिकत राहते, मी काम भरपूर करते, पण एक मनात एक हे असतं ना की मला हे मिळवायचंय, मला ते मिळवायचंय, मला एवढे सबस्क्रायबर्स झाले पाहिजेत, एवढे पैसे मिळाले पाहिजे. मी काही काही म्हणजे माझ्या मनात विचारच ठेवत नाही. मी किंबहुना देवाला प्रार्थना करताना पण काही मागत नाही. देवा तुझी कृपा असू दे, मला निरोगी ठेव, आनंदी ठेव, अशीच माझी प्रार्थना येते. म्हणजे मी माझा एक्सपिरियन्स शेअर करते. सो ना त्याच्यामुळे जेव्हा ही मानसिक धडपड, धावपळ, हे पाहिजे ते पाहिजे, ही जी वसवस आहे ना, ही जेव्हा आपली शांत होते ना, त्यावेळेस इतका मस्त तुम्हाला आयुष्यात फील येईल ना की सगळं छान आहे. देवाने जे दिलंय ते भरभरून दिलंय, त्यासाठी ग्रॅटिट्यूड आपण ठेवतोच. तो जर का वाढवला तर मग कशाचाच त्रास होत नाही. हे mid life crisis, मग ते काय म्हणतात, एम्प्टी बर्ड सिंड्रोम, मेनोपॉजचे त्रास हे काहीही तुम्हाला होणार नाही. जेवढा माणूस सरेंडरच्या भावनेत जातो की सगळं आपण देवाचरणी अर्पण केलं की ते बाबा तू जे देशील ते मला आता मी आनंदाने स्वीकारणार, असं जेव्हा आपल्या मनात हे फिलिंग तयार होतं ना की आता तकतक करायची नाही आहे, त्यात छान मजेत राहायचं, जोडीदारालाही खुश ठेवायचं, आपणही खुश राहायचं. तर असा जर का तुमचा ॲटिट्यूड असेल ना तर तुम्हाला हे एकटेपण, नैराश्य, हे असले क्रायसिस बेसिस हे सगळे ना पाश्चात्य संस्कृतीकडनं आलेल्या गोष्टी आहेत. आपल्या आजी आजोबा पणजोबा ह्यांना विचारा कधी तुम्हाला depression आलं होतं का, त्यावेळेस तर हे म्हणजे हा शब्द सुद्धा नसेल माहिती कोणाला. सो हे आत्ताच्या ही जी काय आपली अर्बन लाईफस्टाईल आहे ज्याच्यात आपण प्रायव्हसी, एकटेपणा, फोकस असं सगळं जे करतोय ना, एकटे एकटे एकटं, त्याच्यामुळे हे आलेले सगळे त्रास आहेत. जेवढा माणूस मन मोकळा राहील, जो सर्वांवर प्रेम करेल, आनंदी राहील, अपेक्षा करणार नाही, तो ऑटोमॅटिकली मस्त राहतो. सो ह्या गोष्टी फार महत्वाच्या आहेत. ह्या मी माझ्या जर्नीमध्ये एक गृहिणी म्हणून मी खूप खूप शिकले आणि अजूनही शिकते. सो या सगळ्या जर्नीमध्ये मी जे जे शिकले ते मी माझ्या व्हिडिओजच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवत असते, कारण मला माहिती आहे याविषयी बोलल्या जात नाही. आणि माझा लाईफ कोच आणि कॉर्पोरेट ट्रेनिंगचा अनुभव त्याचे बॅकअप असल्यामुळे मला हे छान पद्धतीने तुमच्या पुढे मांडता येतं सोप्या भाषेत. सो मला असं वाटतं की मी खूप सिन्सिअरली प्रयत्न करते तुमच्यासाठी, तर तुम्ही प्लीज आपले व्हिडिओजचा अभ्यास करा. आणि माझे व्हिडिओज बघण्यासारखे काही नसतं त्याच्यात, ऐकण्यासारखं खूप असतं. माझे कित्येक आपले सबस्क्रायबर्स सांगतात, मधुराताई रोज रात्री ना किचन आवरता आवरता तुझे व्हिडिओज लावून ठेवतो, मग डोक्यात जातं अरे ताई असं म्हणत होती. सो लावून ठेवा. सो एक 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 व्हिडिओचा जेव्हा तुम्ही अभ्यास कराल तेव्हा खूप छान बदल तुमच्यामध्ये होईल. कित्येक महिलांच्या आयुष्यामध्ये सकारात्मक बदल झालेला आहे, त्यासाठी मी ईश्वराकडे खूप खूप कृतज्ञ आहे, कारण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून हे सगळ्या गोष्टी होत आहेत. सो मी आशा करते मैत्रिणींनो आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. बरं, हा तन्मणी सम्राज्ञी अलंकारचा आहे बरं का. सम्राज्ञी अलंकारचं फेसबुक पेज आहे, खूप छान छान दागिने त्यात आलेले आहेत. मी त्यातलेच रोज व्हिडिओमध्ये घालून बसते, कारण मला इतके आवडतात ना हे मोत्याचे दागिने. मला पारंपरिक सगळ्या गोष्टी आवडतात. तर तुम्हाला पण हे दागिने घ्यायचे असतील तर आपल्या पेजला फॉलो करा. फेसबुकवर असाल तर फेसबुकवर करा, इन्स्टावर असाल तर इन्स्टावर करू शकता. सो लवकर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयासकट. तोपर्यंत स्टे हॅपी, स्टे मोटिवेटेड. नमस्कार.